नाशिक pune महामार्गावर असलेल्या shindegaon येथे भरधाव कारच्या Dhadket एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक एकतीस मार्च रोजी रात्री साडेआठ वाजेच्या दरम्यान घडली आहे. एक एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मयत नामे रवींद्र नामदेव गायधनी, वय वर्ष तेहतीस, राहणार पळसे व त्याचे सहकारी शंकर मेहरखांब हे त्यांच्या मोटरसायकलवर माळेगाव एम I D C कंपनीतून घरी जात असताना shindegaon येथे वाहन क्रमांक एम एच पंधरा जे के शून्य शून्य चौसष्ट या कारने त्यांच्या मोटरसायकलला पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात रवींद्र नामदेव गायधनी यांच्या डोक्याला व हातापायांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांना तात्काळ औषध उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र औषधोपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तर शंकर मेहरखांब हे गंभीर जखमी असून त्यांच्यावर औषध उपचार सुरू आहे. कार चालक आशिष रामचंद्र कलंत्री, वय वर्ष अडोतीस, राहणार दत्त मंदिर सुराणा हॉस्पिटल जवळ नाशिक रोड याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून नाशिक रोड पोलीस ठाण्यात अद्याप गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. पुढील तपास पोलीस हवालदार अनिल पवार करीत आहे. ब्युरो रिपोर्ट, नाशिक वार्ता न्यूज, नाशिक.